आज सकाळी 11 वाजता लग्नाचा मुहूर्त होता. लग्नासाठी पाहुण्यांनी घरगच्च भरलं, पण भल्या सकाळीच घरात मनसुन्न करणारी घटना घडली. नव्या नवरीने पहाटेच गळफास घेत आपले जीवन संपवलं. वास्तविक या घटनेपूर्वीच या तरुणीने ब्लॅकमेल करणाऱ्या दोघांविरोधात पोलिसांकडे 2 दिवसापूर्वीच तक्रार केली होती, पण कोणतीही कारवाई झाली नसल्याने अखेर आज पहाटे तिच्यावर जीवनाचा शेवट करायची वेळ आली. ही घटना आज सकाळी सोलापूरमध्ये घडली. नव्या संसाराची नवी स्वप्न पाहणाऱ्या सालिया मेहबूब शेख, वय 25, राहणार ओमनगर, कुमटेगाव रोड, सोलापूर या तरुणीचा निकाह आज होणार होता. यासाठी सर्व नातेवाईकांना लग्नपत्रिका देखील देण्यात आल्या होत्या. मात्र हे करत असतानाच लग्नाची तारीख जसजशी जवळ येऊ लागली तसतसे सालिया हिला काही जण ब्लॅकमेल करू लागले. तिच्या होणाऱ्या पतीला देखील धमकी देऊ लागले. समीर चांदसाब शेख आणि सलमान पिरसाब शेख हे दोघे होणाऱ्या पतीला तू लग्न कसा करतो, सालियासोबत समीर प्रेम करतोय, तू लग्न करायचे नाही म्हणून लग्न मोडण्याचा प्रयत्न करू लागले. याबाबत सालिया शेख या तरुणीने विजापूर नाका पोलीस स्टेशनमध्ये 15 डिसेंबर रोजी लेखी तक्रार दिली होती. मात्र कोणतीही कारवाई झाली नसल्याने अखेर आज पहाटे तिने राहत्या घरात गळफास घेत आपले जीवन संपवलंय.